नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे धामोडपैकी लाडवाडी प्रशांत पोतदार साहेब, धामोडचे माजी सरपंच यांच्या शेतात. तर बघा, ह्यापूर्वी जी शेती करायची ती पारंपरिक पद्धतीची शेती करायची आणि ज्यावेळी ग्रीन प्लॅनेट संस्थेची जी खतं किंवा जी आळवणी फवारणी आहे ती वापरल्यानंतर एवढा जबरदस्त रिझल्ट आला त्यांना. तुम्ही बघू शकता, पहिल्यापेक्षा कितीतरी छान रिझल्ट आहे. आणि त्यांच्या ताई पण म्हणत होते की बाबा, मला लग्नापासून मी माझी एवढी वर्ष झाली तर मी एवढा रिझल्ट कधी बघितला नव्हता, एवढा जबरदस्त रिझल्ट आज या शेतामध्ये त्यांना आंब्यासाठी आलेला आहे.
झोकून दे बळीराजा.